Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आपण आता इथे मग चंद्रकोरचे मंगळसूत्र आपण जे केलं होतं त्याच्यावरती मॅचिंग असे कानातले केले आहेत. त्याचा हा सेकंड पार्ट आहे. तर एकदम इझी आहे कानातलं, बट आपण इथे बेस तयार करून घेणार आहोत. तर बेस कसा तयार केला हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे आपण चंद्रकोर आणि झुमके घेतलेले आहेत. तर बेस हा अशा पद्धतीचा आहे. तर मी बेससाठी इथे बावीस केसची तार यूज केली आहे. तुम्ही बघू शकता मी जस्ट हाताने टर्न करणार आहे. चंद्रकोरचा जसा शेप आहे, अर्धा चंद्र आहे, त्या शेपनुसारच आपण इथे करणार आहोत. जर सर्कलमध्ये एखादं कुंदन असतं तर आपण सर्कलमध्ये शेप केला असता, बट इथे चंद्रकोरचा हाफ सर्कल आहे, सो आपण तो शेप इथे घेत आहोत. तर त्यासाठी मी इथे एक जेवढी त्याची चंद्रकोरची जेवढी स्पेस आहे तेवढ्यानुसार आपण इथे घेणार आहोत. बावीस केस तार यूज केली आहे. मी बेस नेहमी असाच यूज क तयार करते. तर अंदाजे मी एवढा टर्न करला केलेला आहे आणि असं दाबून घेत आहे, कारण की हाफ सर्कल आहे, सो त्यानुसार इथे डिझाईन व्हायला हवी. त्यानंतर आपण पुन्हा एकदा अजून एक घेणार आहोत, कारण की थोडंसं जाड असणं गरजेचं आहे, कारण की आपल्या चंद्रकोरला ते मॅच होणं गरजेचं आहे साईजला. तर हे असं सर्कल करून घेतल्यावर आपण अंदाजे एवढं कापून घेऊ शकतो, कटरने आपला कट करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक लॉकिंग प्रोसेस करायची आहे. तर तार आपल्याला जस्ट आपण हे जे सर्कल केलं आहे त्यातून टाकायचे आहे. त्याच्या आधी मी हे पकडणे थोडंसं दाबून घेते, शेप आपला होईल त्यानुसार. आणि तार आपली ही मी अशा पद्धतीने टाकणार आहे जे की आपण कानामध्ये व्यवस्थित घालू शकतो. आणि हे अधांतरी असणार आहे, कारण की आपण इथे झिरो पॉईंट तीन एकनी रॅप करून घेणार आहोत. तर त्याच्यामुळे आपण इथे व्यवस्थित प्रोसेस करणार आहोत. तर हे बघा, बरोबर मधोमध घ्यायचं आहे, कारण की कानातलं बरोबर मधोमधच्या शेपला आलं तर डिझाईन खूप छान होईल आपली. सो हे बघा, मी थोडंसं पुश करून घेतलं आहे आणि नंतर आपण इथे आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार घेणार आहोत. तर चंद्रकोर अशी ठेवली आहे मी. सो आपण एक पुन्हा एकदा प्रॉपर माप बघणार आहोत. तर साईडचे जे आहेत तिथे ऑब्व्हियसली आपले मनी येणार आहेत, सो त्यांचं काही टेन्शन नाही. तर तरी मी पुन्हा एकदा छान असं दाबून घेत आहे. एकदम परफेक्ट बेस बसला आहे. तुम्ही जर स्टार्टिंगला माझा व्हिडिओ पाहिला असेल चंद्रकोरचा, तर एकदम प्रॉपर बसला आहे, बिलकुल तार दिसत नाही आहे, जे की आपण बेससाठी यूज केले आहे. तर सेम आहे. हे बघा, फायनली आपला जो शेप आहे रेडीमेड, जो की आपण बेस तयार केलेला आहे, तो हा अशा पद्धतीने येणार आहे आणि व्यवस्थित सगळीकडनं बसला आहे. आता प्रोसेस येते रॅप करायची. तर आपण इथे झिरो पॉईंट तीन एम एमची तार घेणार आहोत आणि ती आपण इथे लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर आता आपण तेच इथे बघणार आहोत. तर इथे आपण आता आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार कशी टाकतो टाकत आहोत. हे बघा, आपण जस्ट तार पास केली आहे आणि ती घेताना आपण पुन्हा प्रॉपरली वरती घ्यायची आहे, कारण की कानातल्याच्या बाबतीत कोणतीही तार ही बॅक साईडला नसता कामा.
त्याच्यामुळे आपण इथे आपण पूर्ण वरती घेणार आहोत तार, कारण की टोचू नये ते आपल्याला, त्यासाठी मी वरती घेत आहे. तुम्ही तर पाहिलं असेल तर एकदम डिटेलिंगमध्ये आपण इथे व्हिडिओ दाखवलेला आहे तुम्हाला. त्यानंतर चंद्रकोर आणि बेस आणि आपली झिरो पॉईंट तीन एम एम तार एकमेकांना छान अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचे आहे, जेणेकरून चंद्रकोर आपला जो आपण बेस तयार केला आहे त्याच्यावरती प्रॉपरली अटॅच होईल. तर आता आपण तीच प्रोसेस करत आहोत. चंद्रकोर प्रॉपर मी पकडली आहे. थोडंसं चंद्रकोरची साईज जर तुम्ही पाहिली तर ती खूप जाड आहे, त्याच्यामुळे हेवी डिझाईन आहे ही. म्हणजे आपण बेसवरती कशी लावायची हे आपण इथे आता बघत आहोत. तर हीच तार मी चंद्रकोरमधून पास करणार आहेत. आपण ही प्रोसेस क्रॉसमध्ये करणार आहोत, कारण की सगळ्या साईडनी हे लॉक होणं गरजेचं आहे. तर हे बघा, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवलं आहे. मधोमध जे की आपलं कानामध्ये जाण्यासाठी आपण जी तार ठेवली आहे ती व्यवस्थित अशी आहे आणि चंद्रकोर पकडून आपण त्याच्यामध्ये डायरेक्टली तार पार टाकणार आहोत. चंद्रकोरमधून तार टाकल्यावर ती आपण जो बेस तयार केला आहे त्याच्यातून ती बाहेर येणं गरजेचं आहे. तर येस, आपण तीच इथं प्रोसेस करत आहोत. आणि बाकीची डिझाईन आहे जी की मंगळसूत्राचं जे पेंडंट आहे आपण जे केलं आहे सेम तेच असणार आहे, कारण आपण कानातले मॅचिंग करत आहोत, यासाठी सेम डिझाईन असणार आहे इथे. तर मी आत्ता ती प्रोसेस इथं करत आहे. चारी साईडनी आपल्याला ही प्रोसेस लॉक करून घ्यायची आहे
मी नाही काय म्हणत.
अशा टाईपची. त्याच्यानंतर तुम्ही नेहमीची आपली process white money with golden beads तीच प्रोसेस असणार आहे. तर तुम्ही आता इथे साईडला बघितलं असेल की बेस जो आपण तयार केला आहे त्याच्या तारा दिसत आहेत थोड्याशा, तर त्या दिसणारच आहेत, कारण की आपलं जे की कानातलं आहे ते सर्कल शेपमध्ये नाही आहे, ते आपल्या अशा शेपमध्ये आहे. सो चंद्रकोरला पूर्ण बॅलन्स होणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपण हा शेप असा केला आहे. आणि साईडला जे दिसत आहे ते आपलं मण्यांनी आपलं ते झाकून जाणार आहे. सो त्याच्याबद्दल काही टेन्शन नाही आहे आपल्याला इथे. तर तुम्ही पाहिलं असेल मी ह्या साईडनी पूर्ण राईट टू लेफ्ट इथं लॉकिंग प्रोसेस केली आहे. त्यानंतर पुन्हा आपण आपल्या स्टार्टिंग पॉईंटला येणार आहोत, कारण स्टार्टिंग पॉईंटपासून आपल्याला इथे आपले जे मणी आहेत ते लॉक करायचे आहेत. तर ते कसे लॉक करायचे आपण इथे बघणार आहोत आत्ता. तर तुम्ही जर पहिला व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळलं असेल की आपण मणी कसे अटॅच केले आपल्या चंद्रकोरवरती, तर सेम ती प्रोसेस इथे आहे. तुम्ही आता इथे पाहिलं असेल मी बिलकुल व्हिडिओ एडिट केला नाही आहे, जसंच्या तसं तुम्हाला दाखवलेलं आहे. सो थोडंसं आपण जर पूर्ण डिझाईनला आपण जर व्यवस्थित पॅकिंग केलं, रॅप केलं तरच ते एकदम छान पद्धतीने लॉक होऊन जातात प्रोसेस त्या. आपण इथे व्हाईट मणी आणि त्याच्यावरती गोल्डन बीड्सची ही डिझाईन घेतलेली आहे. मॅचिंगच करत आहोत आपण, तर सेम डिझाईन घेणं गरजेचं आहे. तर आता तुम्ही इथं प्रश्न पडला असेल की आपण जो रेडीमेड बेस आहे तो इथे यूज का केला नाही, तर मी त्याच्यावरती डिझाईन ट्राय केली होती. तर रेडीमेड बेस हा सर्कल राऊंडमध्ये असतो, तो सर्कल थोडंसं वर दिसतो, सो त्यात काही टेन्शन नाही आहे. टेन्शन असं आहे की जो आपला शेप आहे चंद्रकोरचा तो खूप मोठा आहे, त्याच्यामुळे तो त्याच्यामागे नक्कीच बाहेर होऊ शकतो. यासाठी आपल्याला आपण रेडीमेड बेस घेतला आहे आणि रेडीमेड बेसमुळे असा फायदा होतो की जर हेवी डिझाईन असेल तर ती परफेक्ट बसते. आता हे बघा, आपण एवढं एकदम छान असं पॅक केलं आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर फिनिशिंग देखील छान आलं आहे. तर आता आपल्याला वरती गोल्डन बीड्सची लाईन टाकायची आहे. तर सेम आहे प्रोसेस, गोल्डन बीड्स आपले घ्या. इथे मी एक एम एमचे गोल्डन बीड्स यूज केले आहे, तुम्ही देखील एक एम एमचे यूज करा. आणि फर्स्ट पार्ट तुम्ही पाहिला नसेल तर तो बघा, मंगळसूत्राचा आहे. त्याच्यामध्ये वेगळं आहे की आपण ट्रिपलमध्ये हे क्रिस्टलला आपण लॉक केलेलं आहे. तर ते ट्रिपलमध्ये कसं करायचं ते तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती. तर झालं, ही प्रोसेस अशी आहे. फर्स्ट पॉईंटमध्ये पुन्हा आपण तार टाकणार आहोत, चंद्रकोरमध्ये खालून बाहेरून काढणार आहोत आणि आपण पुन्हा लॉकिंग प्रोसेस करणार आहोत. तर ही प्रोसेस सेम आहे, बट इम्पॉर्टंट पार्ट हा आहे की आपण झुमका कसा लॉक करणार आहोत. तुम्ही जर पाहिलं असेल तर आपण मणी एकदम सगळे जवळजवळ केलेले आहेत. तुम्ही जसं म्हणणार की झुमक्यासाठी एखादी स्पेस का नाही आहे किंवा आपण स्पेस का नाही दिली, तर त्याचं रिझन तुम्हाला आत्ता कळेल. खूपच छान असं हा रिअलमध्ये झुमका आहे आणि डिटेलिंग देखील तुम्हाला कळेल. तर त्याआधी थोडंसं आपण मिडलमध्ये येऊयात. आधी मी प्रोसेस करून घेते. इथे एक मणी एक्स्ट्रा झाला आहे तर तो मी काढून घेत आहे. तुम्ही देखील एक्स्ट्राचे जे मणी असतात ते काढून घेत जावा, कारण की आपण जर ॲडजस्ट करायला गेलो तर काय होतं की ती प्रोसेस आहे ना, ती मणी एकमेकांवर दिसतात किंवा तारा एकमेकांवर दिसतात. सो नेहमी ॲडजस्ट पॉईंटला तुम्ही व्यवस्थित ॲडजस्ट करत राहा. तर तार टा टाकली आहे आणि इथे बघू शकता एकदम छान असं हे डिझाईन बसलेलं आहे. त्यानंतर आपण तारा ह्या सगळ्या साईडने पॅक करणार आहोत, कारण की ही प्रोसेस आपली अधांतरी दिसण्याचे चान्सेस असतात. यासाठी तारा आपण व्यवस्थित पॅक करणं गरजेचं आहे. तर तार सेम आहे, crystal sorry I mean golden बीड्समध्ये तार टाकायची आहे. जी लेअर आत्ता आपण केलेली आहे त्याच्यामधून तार आपली ती आपल्या चंद्रकोरमधून बाहेर निघणं गरजेचं आहे, तरच ती चंद्रकोरला अटॅच होईल आणि आपल्या मण्यांच्या प्रोसेसवरती ती तार इथे येऊ शकते. त्यानंतर झुमकाचा जो बेस्ट मेन पार्ट आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही डिटेलमध्ये ऐका. झुमका कसा आपण लावलेला आहे, इथे कोणताही गॅप नाही मण्यांच्यामध्ये किंवा मणीसुद्धा असे समांकी नाही आहेत की आपण मिडलमध्ये लावू शकतो. तर कसं लावलं आहे ते तुम्ही इथे बघा, खूप छान अशी गोष्ट आहे इथे आपण सांगणार आहोत आता. तर झुमक्याला बघा वरती जे हुक आहे त्याच्यामध्ये आपण ही तार टाकणार आहोत आणि सेम प्रोसेस असणार आहे आपली ही तार ऑब्विसली आपल्या बेस तारमधून आपल्या आणि आपलं जे चंद्रकोर आहे तिथून बाहेर निघणार आहे. तर आता हे बघा, झुमक्याचं जे हुक आहे ते आपल्या व्हाईट मणीच्या बरोबर खाली येणार आहे, जेणेकरून व्हाईट मणी हा जो मिडल आहे, जो की I think हे नऊ मण्यांचं कानातलं आहे आपलं, तर बरोबर मिडलच्या पॉईंटला हा झुमका आल्यावरती जो झुमक्याचा वरचं टोक आहे ते मणीच्या खाली बरोबर झाकला गेलेला आहे, त्याच्यामुळे झुमका अधांतरी लावला आहे असं वाटत नाही आहे. सो हे त्याचं डिटेलिंग आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण बघणार असाल तर नक्की ही प्रोसेस बघा, खूप छान अशी छोटीशी गोष्ट आहे याच्यामध्ये, बट छान असं डिटेलिंग आहे.
Then same आहे, एंडिंग पार्टला आल्यावरती पूर्ण लॉकिंग प्रोसेस करायची. तार जर शिल्लक असेल तर आपण ती यूज करायची, पूर्ण पुन्हा लॉक करायची आपल्या मनानेच. Then आपण इथं तार कट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर मी तुम्हाला दाखवते. आपली एंडिंग प्रोसेस आलेली आहे इथे. झुमका इथे आपला तयार झाला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सेकंड झुमका देखील दाखवते, जो की आपला इथे तयार झालेला आहे. सेम अशा पद्धतीने खूप छान असे झुमके दिसत आहेत आणि छान व्यवस्थित आपल्या तारेच्या जे की आपलं मणी आहे मणीच्या मागावर बरोबर बसलेला आहे. त्यानंतर आपण इथे हुक लावून घेणार आहोत. खूप छान असं आहे व्यवस्थित. तारा देखील मी कट केला आहे, जेवढं आपल्याला माप हवं आहे तेवढंच मी माप घेतलं आहे. Then आपण हे कट केलं आहे, बरोबर मधोमध असा चंद्रकोर झालेला आहे. तर आपली चंद्रकोरचे कानातले आहेत ते खूप असे छान दिसत आहेत आणि हे आपलं मंगळसूत्र आहे. मॅचिंग कानातले केले आहेत आपण आपल्या मंगळसूत्रासाठी. तर हे कानातले तुम्ही ट्राय केले तर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर हा आहे आपला चंद्रकोर कानातल्याचा फायनल लुक. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपला फर्स्ट पार्ट देखील बघा मंगळसूत्र डिझाईनचा. And thanks for watching.